एसआरए योजनेतून रहिवाशांना हुसकावून लावण्यासाठी दबावतंत्राचा वापर आणि विश्वासात न घेता सर्वेक्षण केल्याच्या तक्रारी ठाण्यातील दोन झोपडपट्टी रहिवाशांनी केल्यानंतर आमदार संजय केळकर यांनी एसआरए अधिकाऱ्यांना फोनवरून खडसावत रहिवाशांवरती अन्याय होता कामा नये अशा कडक शब्दांमध्ये सुनावलंय. भाजपाच्या खोपट येथील कार्यालयात झालेल्या जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमात आमदार संजय केळकर यांच्याकडे गाऱ्हाणी मांडण्यासाठी ठाणे शहरासह डोंबिवली उल्हासनगरहून नागरिक आले होते. यावेळी ठाण्यातील नळपाडा भांजेवाडी येथील रहिवाशांनी देखील आपली व्यथा मांडली. भांजेवाडी येथील वर्षानुवर्षे राहणाऱ्या रहिवाशांना एसआरए योजनेतून दबावतंत्र वापरून हुसकावून लावण्याचा प्रयत्न होत असल्याची तक्रार स्थानिकांनी केली आहे. त्याबाबत पोलीस ठाण्यातही तक्रार दाखल झालेली आहे. त्यानंतर संबंधितांकडून त्रास होत असल्याचं रहिवाशांनी केळकर यांना सांगितलंय. तर नळपाडा येथे स्थानिक रहिवाशांना विश्वासात न घेता अंधारात ठेवून सहकारी गृहनिर्माण संस्थांचं काम सुरू करण्यात आलं आहे. तसेच मान्यता नसताना सर्वेक्षण सुरू करण्यात आल्याची तक्रारही रहिवाशांनी केली आहे. केळकर यांनी संबंधित एसआरए अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा केली तर रहिवाशांवरती अन्याय होता कामा नये, त्यांना हक्काची घरं मिळवण्यासाठी आम्ही त्यांच्या कायम पाठीशी राहू असं म्हणत केळकर यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच खडसावलं आहे.
आज जनसंवाद कार्यक्रमामध्ये मुंबईपासून ते डोंबिवलीपर्यंत निरनिराळे प्रश्न घेऊन लोक या ठिकाणी आले होते आणि विशेष करून एकतर विद्यार्थ्यांची फसवणुकीचं जसं प्लेसमेंटमध्ये फसवणूक केली जाते तसं प्रशिक्षण देऊन तुम्हाला मोठ्या मोठ्या नोकऱ्या देऊ आणि त्याच्याकरता लोन त्यांच्या नावावर घेतात, ही देखील ठाण्यामध्ये फसवणूक व्हायला लागली आहे. तर अशा पण विद्यार्थी माझ्याकडे आले होते. एस आर एच्या बाबतीमध्ये अक्षरशः लोक देशोधडीला लागलेले, कोणाच्या ना कोणाच्या नावाचा वापर करून त्या ठिकाणी एस आर एवर दबाव आणून या लोकांना पूर्णपणे ज्याला म्हणता येईल देशोधडीला लावण्याचं काम ही मंडळी करते आहे आणि त्याच्यामुळे याचा स्फोट झाल्याशिवाय राहणार नाही. आज तर माझ्याकडे दोन प्रकल्पाचे लोक आले होते आणि ही सगळी मंडळी जी आहे ती भयभीत आहेत, त्याच्याचबरोबर संतप्त पण आहेत, परंतु निरनिराळ्या इन्फ्लुएन्सच्या माध्यमातून सरकारी यंत्रणेवर दबाव आणला जातोय आणि यांना यांचा हक्क जो आहे तो त्यांना त्याच्यातून परावृत्त केलं जात आहे आणि त्यामुळे या संबंधामध्ये मी बैठक आयोजित केली आहे संबंधित अधिकाऱ्यांची. पण येणाऱ्या काही दिवसामध्ये एक वेळ अशी येईल की शेवटी यांचा जर ज्याला म्हणते संयम सुटला तर मग ही सगळी शेकडो लोक जे आहेत ते त्या ठिकाणी चाल करून जातील अशी परिस्थिती आहे. पण गरिबाने जायचं कुठे? ते सर्व दरवाजे जर तुम्ही बंद करत असाल तर ते योग्य होत नाही. एस आर एचे प्रकल्प आधीच अडचणीमध्ये आहेत, म्हणजे भाडी दिलेली नाहीत. एस आर एमध्ये पूर्ण वेळ सी ई ओ पण नाही की ज्याच्याकरता आम्ही अट्टाहास केला होता की इथे पूर्ण वेळ आम्हाला सी ई ओ पाहिजे, मुंबईला नको. तर जे सी ई ओ आहेत ते प्रभारी आहेत, त्यांच्याकडे चार चार जबाबदारी आहेत, हे सगळं बघायचं कोणी? आणि त्याच्यामुळे यांना देखील न्याय देण्याचं काम हे करायला लागेल. फार मोठी समस्या शेकडो लोकांची आहे आणि ती एक वर्षाची नाही, बारा बारा पंधरा पंधरा वर्ष प्रलंबित आहे. या इकडचा भाग जो आहे खोपटच्या इथला पण एस आर एचा आहे, गोकुळनगरच्या इथला एक एस आर ए प्रकल्प आहे. भा भांजेवाडीमध्ये तर तो बिल्डरच दादागिरी करतो आणि बिल्डर त्यांच्या घरा नावावर असून देखील त्यांना हटवायला बघतो. म्हणजे ही जी काही चाललेली आहे दादागिरी ती पूर्णपणे संपुष्टात आणण्याचं काम आम्ही आता पुढच्या काळात करणार आहोत. या शहरामधला बे गरीब जो आहे नागरिक त्याला बेघर जर कोणी करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही ते सहन करणार नाही. जो करणार असेल त्याला बेघर करू, परंतु या गरिबांना न्याय देण्याचं काम आम्ही निश्चितपणे पुढच्या काळामध्ये देखील करू.